Tharla tar mag मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अखेर आपण ज्या क्षणांची वाट बघत होतो तो क्षण आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता एकाच भयानक पुराव्याची बरसात करून साक्षीने विलासचा खून केल्याचे समोर आणून आणि ते सिद्ध करत आता अर्जुन कसा साक्षीला खडी फोडायला जेलमध्ये पाठवतो आणि मधुभाऊची निर्दोष मुक्तता करत अखेर आता सायलीला दिलेले प्रॉमिस पूर्ण करून आता मधुभाऊला जेलमधून कसे बाहेर काढतो हे आपण बघणार आहोत. त्याचबरोबर आता जेव्हा मधुभाऊ हे जेलमधून बाहेर आले हे सत्य सायलीला कळते आणि हे सर्व क्रेडिट आता अर्जुन सरांचे आहे हे समजताच आता सायली आता आपल्या प्रेमाचा अर्जुनला कसा इजहार करते आणि एक वर्षाच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे रूपांतर कसे साता जन्मात होऊन सायली ही अर्जुनची कशी खरी बायको होती हे आपण बघणार आहोत. त्यामध्ये आता सुभेदारांच्या घरी मोठा धमाका उडालेला असतो आणि आता एका मुलीच्या प्रेम प्रकरणातून अश्विन हा जीव देण्याच्या तयारीत असतो, पण मोक्याच्या वेळी सायलीने आता अश्विनचा जीव वाचवलेला असतो. आणि एवढेच नाही तर आता अश्विनच्या लहानपणीचा video हा अश्विन समोर आणून बालपणी अश्विनला कसे प्रताप, कल्पना आणि पूर्णाजीने जीव लावले. तेव्हा आता एक व्यक्ती जरी प्रेमाचा सोडून गेला तरी फॅमिली ही कशी अश्विनसाठी इम्पॉर्टंट आहे हे आता सायलीने अश्विनला दाखवून दिलेले असते आणि लगेचच अश्विनला पुन्हा त्या धक्क्यातून आता सायलीने बाहेर काढलेले असते. सायलीची ती आयडिया बघून आता अर्जुनसुद्धा पूर्णाईसोबत थक्क झालेला असतो आणि आता एवढे मोठे सायलीने काम करताच प्रेमाने आता thank you असे म्हणत अर्जुनने सायलीला मोठे सरप्राईज दिलेले असते. त्याचबरोबर आता प्रेम लग्न यावर विश्वास नसलेल्या अर्जुनला सुद्धा आता त्याच्या डोक्यातील तो मोठा गडबड घोटाळा सायलीने दूर केलेला असतो. तर आता सायली ही अर्जुनच्या गळ्यातील ताईत झालेली असते आणि प्रेमाचा खरा अर्थ समजून आता अर्जुन हा खऱ्या सायलीच्या प्रेमात पडलेला असतो. सायलीने आपल्या कुटुंबासाठी जे केले ना ते आता खूप मोठे काम असल्याचे अर्जुनच्या लक्षात आलेले असते आणि आता काही जरी झालं तरी मधुभाऊची निर्दोष मुक्तता करायचीच असे आता अर्जुनने ठरवलेले असते. आणि त्याचबरोबर आता चैतन्य आणि अर्जुन त्या कामाला सुद्धा धडाडीने लागलेले असतात आणि काही जरी झालं तरी विलासचा खून हा मधुभाऊने नाही तर तिसऱ्याच व्यक्तीने केल्याचे आता अर्जुन त्या आणि चैतन्य अभ्यास करू लागतो. आणि आता तन्वीने रिक्रिएशनमध्ये काय काय स्टेटमेंट दिले त्याचा तो सर्व video आता अर्जुन समोर आणून त्या पद्धतीने आता क्ल्यू काढत असतो आणि त्याच वेळी सायली ही तिथेच असते पण ज्या वेळेस तन्वीने रिक्रिएशनमध्ये सांगितलेले असते की उजव्या हाताने मधुभाऊंनी त विलासवरती गोळी झाडली आणि त्यात त्यांचा खून झाला, ते शब्द ऐकताच आता सायली अर्जुनला म्हणते की अहो हे शक्यच नाही अर्जुन सर, मधुभाऊ उजव्या हाताने काहीच करू शकत नाही, कारण उजवा हात त्यांचा निकामी आहे आणि मधुभाऊ हे डावखुरे आहेत. तेव्हा ते ऐकताच आता अर्जुनला मोठा क्ल्यू मिळालेला असतो. सायलीचे म्हणणे ऐकताच अर्जुन आता चैतन्याला म्हणतो की अरे चैतन्य, मधुभाऊ जर डावखुरे आहेत तर मग मग उजव्या हाताने पिस्तूल धरून ट्रिगर मधुभाऊ हे दाबूच शकत नाही, त्यामुळे विलासचा खून करणारी व्यक्ती ही मधुभाऊ नाही तर तिसरीच असल्याचे आता अर्जुनने चैतन्याला सांगितलेले असते. आणि लगेचच अर्जुन म्हणतो की ती तिसरी व्यक्ती म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून साक्षी शिकरे आहे. आणि लगेचच चैतन्य आपल्याला आता साक्षी शिकरे विरुद्ध आता पुरावे गोळा करावे लागणार. आणि साक्षी शिकरेंनी आपल्याला जे स्टेटमेंट दिलं होतं की ज्या रात्री विलासचा खून झाला त्या रात्री त्या मैत्रिणीच्या बड्डेसाठी एका रिसॉर्टमध्ये होते आणि हे सर्व खोटे आहे, तेव्हा साक्षी शिकरे खरंच तिथे होती काय असे तर तिच्या मित्राकडून तिने आपल्याला सिद्ध करून दाखवले आहे. पण तरी आता साक्षी शिकरे मला वाटतं खोटे बोलते. तेव्हा आता लगेचच साक्षी शिकरेने त्या समीर नावाच्या मित्राला कॉल करून ती रिसॉर्टमध्ये होती असे अर्जुनला सांगितलेले असते आणि अर्जुन आता त्याच्या पाठीमागे लागलेला असतो. आणि लगेचच अर्जुन हा त्या रिसॉर्टमध्ये जाऊन त्या रात्रीचा तो बड्डेचा सर्व video आता अर्जुनने त्याच्या ताब्यात घेतलेला असतो, कारण सी सी टी व्ही फुटेजमधून आता प्रत्येक क्षणाला काय काय झाले हे आता अर्जुनच्या समोर आलेले असते. आणि त्याच वेळेस एक साक्षीचा मोठा पुरावा अर्जुनच्या हाती लागलेला असतो आणि तो म्हणजे नऊ वाजून सोळा मिनिटांनी रिसॉर्टमध्ये आलेल्या त्या साक्षीने हॉटेलच्या बाहेर पाऊल टाकलं आणि चक्क एक तास साक्षी शिकरे ही हॉटेलच्या बाहेर जाऊन दहा वाजून सतरा मिनिटांनी हॉटेलमध्ये आली. म्हणजे एक तास सायली शिकरे ही बाहेर गेली होती आणि त्याच दरम्यान विलासचा खून झाल्याचे आता अर्जुनला समजले. म्हणजे विलासचा खून हा दुसरा तिसरा कोणी नसून साक्षीनेच केल्याचा मोठा पुरावा आणि क्ल्यू आता अर्जुनला मिळालेला असतो. आणि अखेर आता कोर्टाच्या सुनावणीची तारीख येते, तर सर्व तयारीनिशी सर्व पुरावे आणि फाईल घेऊन चैतन्य आणि अर्जुन आता कोर्टात आलेला असतो. तर इकडे तन्वी आणि साक्षीचे धाबे दणादून आजच्या सुनावणीत अर्जुन तोफ्याच्या तोंडी कुणाचा बळी देतो याचा विचार आता साक्षी आणि तन्वी करत असतात आणि सुनावणीला सुरुवात होती. तर आता अर्जुन पहिल्यांदाच साक्षीला विटनेस बॉक्समध्ये बोलावतो. तेव्हा आता साक्षी ही खूप घाबरलेली असते आणि आज अर्जुन आपल्याला मोहरा बनवणार हे साक्षीच्या लक्षात येऊन ती विटनेस बॉक्समध्ये येते. तर आता अर्जुन साक्षीला पहिलाच प्रश्न विचारतो, विलासचा खून झाला त्या रात्री साक्षी शिकरे तुम्ही कुठे होतात? तर साक्षी म्हणते की अहो मी तुम्हाला किती वेळेस सांगितले की त्यावेळेस माझ्या मैत्रिणीच्या बड्डेमुळे मी रिसॉर्टमध्ये गेले होते.
तर आता अर्जुन म्हणतो की साक्षी शिकरे, तुम्ही रिसॉर्टमध्ये गेल्यानंतर काय काय झाले ते सविस्तर सांगा. तर आता साक्षी सगळी माहिती सांगते, पण त्याच वेळेस अर्जुन साक्षीला म्हणतो की साक्षी शिकरे, तुम्ही पूर्ण वेळ बड्डेसाठी त्याच हॉटेलमध्ये रिसॉर्टमध्ये होतात का? तर साक्षी म्हणते हो. तर अर्जुन लगेचच म्हणतो की तुम्ही खोटे बोलताय साक्षी. तर आणि लगेचच ते सी सी टी व्ही फुटेजचे सर्व पुरावे अर्जुन आता कोर्टाला सादर करतो आणि म्हणतो की माय लॉर्ड, बड्डेसाठी साक्षी शिकरे त्या रिसॉर्टमध्ये आल्या होत्या खऱ्या, पण नऊ वाजून सोळा मिनिटांनी साक्षी शिकरे या त्या हॉटेलमधून बाहेर पडल्या आणि दहा वाजून सतरा मिनिटांनी त्या पुन्हा हॉटेलमध्ये आल्या. म्हणजे एक तासात साक्षी शिकरे त्या हॉटेलमध्ये नव्हत्या आणि त्याच दरम्यान विलासचा खून झाला. तेव्हा आता विलासचा खून हा दुसरा तिसरा कोणी नसून साक्षी शिकरेने केला. आणि अजून एक मोठा पुरावा माय लॉर्ड माझ्या हाती आला आहे, तो म्हणजे तन्वीने दिलेल्या स्टेटमेंटनुसार मधुभाऊंनी उजव्या हाताने रिव्हॉल्वर पकडून विलासचा खून केला असे म्हटलेले आहे. पण यामध्ये तन्वी किल्लेदार सुद्धा खोटे बोलत आहे, कारण मधुभाऊ हे डावखुरे आहेत. उजव्या हात मधुभाऊचा निकामी झाला आहे आणि त्या हाताने पिस्तूल उचलून ट्रिगर दाबण्याची क्षमता सुद्धा नाही. तेव्हा आता मधुभाऊ उजव्या हाताने कसा रिव्हॉल्वर चालवतील? म्हणजे प्रिया किल्लेदार सुद्धा खोटं बोलतायत आणि साक्षी शिकरे सुद्धा खोटं बोलतायत. यावरून या दोघींची विलासच्या खुनामागे मोठे काही कटकारस्थान असल्याचे आता अर्जुन जजला बोलतो आणि त्याच वेळेस जज हे साक्षीला ताब्यात घेण्याचे आदेश देतात आणि आता जज हे लगेचच साक्षीला अटक करून मधुभाऊची निर्दोष मुक्तता करतात. आणि खऱ्या अर्थाने मधुभाऊची जेलमधून निर्दोष मुक्तता होताच सायली आणि अर्जुनला मोठा आनंद झालेला असतो आणि सायली लगेचच अर्जुन समोर येत म्हणते की thanks Arjun sir, आज तुम्ही मला जगातील सर्वात मोठे गिफ्ट दिलेत. तर आता लगेचच मधुभाऊची निर्दोष मुक्तता करून अर्जुनने साक्षीला खडी फोडायला पाठवलेली असते. तर कसे वाटली अर्जुनची हुशारी ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.